त्यानंतर जिल्ह्यातील आदर्श ग्रामपंचायतींना पुरस्कार दिला जाणार आहे. सर्वप्रथम दाभोळे ग्रामपंचायत, ग्रामपंचायत दाभोळे, तालुका देवगड. सर्व सरपंच, सदस्य, ग्रामसेवक, सगळ्या टीमनं या मंचावर उपस्थित राहायचं आहे. जिल्ह्यातील स्मार्ट ग्रामपंचायत म्हणून या ग्रामपंचायतीची निवड करण्यात आली आहे. अनेक विकासाच्या योजना सरपंच, सदस्य, ग्रामसेवक सगळ्यांनी मिळून या गावामध्ये राबविलेल्या आहेत. म्हणूनच kokanshahiच्या या शाही मंचावर आदर्श ग्रामपंचायत म्हणून सन्मानित केलं जात आहे. आदर्श गाव दाभोळे, देवगड तालुका. आदर्श गाव हिवरे बाजारचे आदर्श सरपंच माननीय पोपटराव पवार सर यांच्या हस्ते हा सन्मान केला जातोय. आदर्श ग्रामपंचायत दाभोळे, तालुका देवगड. यानंतर तुळसुली कर्याद नारूर तयार राहायचं आहे. तुळसुली कर्याद नारूर. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.